जय शिवराय मित्रांनो, मी आज आलेलो आहे मालावर फिरायला. तर हे एक काटेरी झाड दिसलेलं आहे, त्याला मस्त पिवळ्या कलरची फुलं आलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. हे सगळीकडं असतंय, सगळ्या शेतांमध्ये असतो. कमेंट्स करून सांगा हे झाड कसलं आहे. पहा व्यवस्थित. किती मस्त फुलं आहेत, पण त्या झाडाला काटे आहेत. त्याची जी पानं आहेत, पानांना काटे आलेले आहेत. मला तरी वाटते प्राण्यांपासून संरक्षण होण्यासाठी अशा झाडांना काटे असतात. तर कमेंट्स करून सांगा हे झाड कसलं आहे.